राम राम.
माझं अख्खं खानदान कोरोनामध्ये मेलं. मला काहीच विचारू नको. तू काय लायकीचं आहे ते मला चांगलं माहितीये. तू माझ्या घराकडे वळूच नको अजिबात.
पेलं का अमृत पेलं? असू दे, तू पवित्र झालास कारण तुला पुष्कळ ठोस मिळाला. आता तुला कोरोना होणार नाही. गाण्याचे बोल कळले का? धोकेबाजांना दूर आता केलंय, मनात तुम्हाला ठेवलंय. आमचा जिगर ट्रिगर तुम्हीच आहे. कोण कोण माझ्या मित्रांनो सांगा ना कोण? मी नाही, माझं हे सर्व बसलेलं रसिक. अहो तुम्हीच आमचे मायबाप आहात आणि तुम्हीच आमचे दैवत आहे. बरोबर आहे का नाही? धोकेबाज.
वा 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 वा, आवाज तुझा आहे का?
कस काय आपला आवाज?
नमस्कार नमस्कार नमस्कार. कसं काय संजू? कसं काय चाललंय तुमचं? तुमच्या घरातलं हो, तुझ्या आई कुणाकडे?
व्यवस्थित.
आलं आलं देवाच्या मंदिरासमोर काहीतरी मनामध्ये पाप आलंच.
कस काय?
अरे बाबा, तुझ्या आई कुणाकडे म्हणजे आता तुझी आणि तुझ्या भावाची भांडणं का झाली? घरातली प्रत्येक गोष्ट वाटून घेतली का नाही? हाय का नाही? म्हणून म्हणलं तुझ्या आई तुझ्या धाकट्या भावापाशी का तुझ्यापाशी आहे असं म्हणतोय मी.
असं होय? आणि गेल्या वर्षी धाकट्याकडे होती, चालू वर्षी माझ्याकडेच आहे.
हा, असा म्हणजे तुझ्या आई तूच ठेवली जेवायला. जेवाय म्हणतोय मी.
असं म्हण ना.
एवढं काय टेन्शन घेतो राव?
आलाय काय?
राम राम.
राम राम.
कसं काय बडे?
मजेत.
तुझी बहीण कुणाकडे?
ग्रामपंचायतच्या वाटेवर
त्याच्या किती पापी वासनेचा आहे हरामखोर. अरे बहीण कुणाकडे म्हणजे सणासुदीला माहेरी आणली होती का नाही?
आणली होती.
हाय का नाही? म्हणून म्हणलं माहेरी का सासरी आहे?
सासरे सासरे.
आणि तुला काय वाटलं?
मला काय नाही वाटलं.
राम राम.
राम राम.
कसं काय भरत?
मजेत.
कसं काय पंकज? कसं काय दत्तू? तुझ्या आईन ह्या दोघाचा बाप कसं आहे?
दोघांचे.
अरे तुझ्या आईन ह्या दोघाचा बाप म्हणजे ह्या दोघाच्या बापाने तुझ्या आईला नाही का गुरु बहीण मानली?
हा, गुरुबाई.
आणि तुम्हाला काय वाटलं?
काहीच नका बाबा.
राईला हरामखोर, मी बोलायच्या अगोदर बोलून मोकळा झालाय. अहो पण मी काही बोललोय का राव?
काय बोलायचं राखलंय का?
बर, मला कशा करता बोल?
अरे गावची यात्रा जवळ आली, यात्रा भरवली पाहिजे,
हा,
पाहिजे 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 पाहिजे
तमाशा आणला पाहिजे, डीजे लावला पाहिजे, फटाके उडवले पाहिजे, तू पैसा खर्च केला पाहिजे.
हा, तुमच्या सगळ्यांच्या ढोंगणात लक्ष्मण तोटा लावला पाहिजे.
पाहिजे.
पाहिजे पाहिजे म्हणतोय. ह्याच्या आईला बिनलाजी पाहिजे म्हणतोय. अरे दरवर्षी तमाशा मी आणतोय, यात्रा मी भरवतोय, गावातला खर्च अख्खा ह्यो एकटा नित्य करतोय.
काय झालं मग?
हाय, माझं नाव गाव आहे, माझं नाव गाव आहे का?
काय म्हणून तुझं नाव गाव काढायचे?
आता ह्याच्या आईला ह्याच्या.
गावासाठी काय सुधारणा केली रे? गावात यायला रोड आहे रे, गुडघे इतकले खड्डे, गावात लाईट नाही, पाण्याचे सोन्या टँकर मागवावं लागतात.
आता मित्रांनो खरं सांगा, 15 दिवस झालं गावामध्ये रोड करत चाललंय.
चाललंय चाललंय.
कुणामुळं?
तुझ्यामुळं.
माझ्यामुळं. प्रत्येक चौकात मोठ्या मोठ्या मरकुऱ्या लावल्या.
लावल्या.
कुणामुळं? माझ्यामुळं. तुमच्या सगळ्यांच्या घरापुढं हापस केलं ती.
दांडा मोडून.
दांडा मोडत नाही एवढ्यातलं कडक आहे. कुणामुळं सांगा? हराम खोराला सांगा, ह्याच्या आईला ह्याच्या मी हो.
म्हणजे एवढ्या सगळ्या सुधारणा केल्या, मग हराम कोरोना एखादं डिजिटल लावता नाही आलं का?
तुमच्याकडून चुकलं.
तुमच्याकडून चुकलं, मी नाही चुकू देणार. कुमार, तुला नावच पाहिजे ना, मी एक काम करतो.
हो. काय?
ईशच्या बाहेर तुझा स्मारक बांधतो.
तुझ्या स्मारक बांधायला मी काय पुचकलोय मी तेव्हा? अरे माझा वाजत गाजत मोर्चा काढायचा म्हणजे गावातल्या माणसाला आणणाऱ्या तमाशाला वाटलं पाहिजे खरंच काय नितीन कुमारचं नाव आहे ते.
ए कुमार, अरे तू काळजीच नको करू.
ऐक शबास. आता पटलं.
आताच्या आता आम्ही 6 जण तुला मागून लागतो.
डोंगरात चल डोंगरात.
कशाला माझ्या सुरुवात करायला? अरे माझ्या बॉडीगार्ड, मी पुढे काय म्हणलं, फक्त तुम्ही 5-6 जणांनी काय म्हणायचं? तुझ्यामुळं, तुझ्यामुळं.
तुझ्यामुळे, तुझ्यामुळे.
काय हागलं का तोंड करतो रे हो?
सगळं चांगलं चांगलं तू घे, दोन शब्द आम्हाला दे.
हे भावळट, हे वेडपट, तुझ्यामुळे काय हलका शब्द आहे काय? तुझ्यामुळे शब्दाला किंमत आहे, वजन आहे, इम्प्रेशन आहे, आबरू आहे. पण मी नाही म्हणणार आहे तुझ्यामुळं.
काय झालं?
मी कसं काय म्हणल?
झालं काय?
मी मेन पुढारी आहे ना दादा. तुम्हीच म्हणायचं. काय म्हणायचं? तुझ्यामुळे, तुझ्यामुळे.
तुझ्यामुळे, तुझ्यामुळे.
काय पाडलं का तोंड करतो रे हो?
अरे एवढा मोठा मोर्चा काढायचा आहे, उन्हात आणायचं, मोकळंच बोंबलं जायचंय.
ओय, ठरवून आलोय. ढोलकी, लेजिम, बँजो ऍडव्हान्स देऊन आलोय. हाय ना? हे सागऱ्या, आई शबास. मोर्चा कसा झाला पाहिजे?
नाद भरी.
नाद भरीस. 3000 ला काम ठरलंय.
ठरलं की दादा.
3 मधलं 500 ऍडव्हान्स दिलं, राहिलं किती?
दिल्यात की. सोपं आहे की.
हा.
अहो, तीन मधलं 500 दिले म्हणल्यावर 2500 राहिलं.
तुझ्या आईला ह्याच्या एका बुक्कीत मुतवी याला.
का बरं?
3 मधलं 500 गेल्यावर 2500 रुपये राहिले नाहीत.
मग किती रे दादा?
500 500 पाच नोटा. हो, हो.
त्यांच्या देशातली शाळा शिकलाय, दोन्ही एकच होते ना.
एकच आहे डोल्या.
हा. डोल्या, ए डोल्या, मोर्चा कसा झाला पाहिजे?
बर.
चल दारू पिऊन
ए भोये, माळकरी माणूस आहे, पेत नाही त्यो.
यो.
म्हणजे माळ काढून पेतो.
मागे पेतच नाही ना. हे जीवाला दिलं बनायचे मोर्चा कोणाचा आहे माहित आहे ना?
काय? नितीन कुमार बनसोडेचा
ए नाणे कसं खणखणीत वाजलं पाहिजे.
खणखणीतच वाजणार.
देऊ का आवाज? आया अरे गावात यात्रा कोणामुळे?
अरे रे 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 रे. हा गा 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 गा. तुला माग वड्यामध्ये वाकवतो आणि मग मी आणि मग
काय काय करतो मग काय? त्या आईला तुला काय मुक्याने काढलाय काय? मुका मोर्चा कुठं असतोय वय? काय तुम्ही ह्याच्या नादी लागलाय राव? एक झूट एक ताकद एकी हेच बळ. आता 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 अरे गावात यात्रा कोणामुळे?
तुझ्यामुळे तुझ्यामुळे
अरे गावात तमाशा कोणामुळे?
तुझ्यामुळे तुझ्यामुळे
अरे गावात लाइटिंग कोणामुळे?
तुझ्यामुळे तुझ्यामुळे
अरे तुम्हाला भाकऱ्या कोणामुळे?
तुझ्यामुळे तुझ्यामुळे
अरे तुमची लग्न कोणामुळे?
तुझ्यामुळे तुझ्यामुळे
अरे तुम्हाला बायका कोणामुळे?
तुझ्यामुळे तुझ्यामुळे
अरे तुम्हाला पोरं कोणामुळे?
तुझ्यामुळे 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 तुझ्या
आईला काय पडलं?
याच्या आईचा हरामखोर आणला. याच्या पोरग गावची सुधारणा करतो, पैसा खर्च केला, डोल्या बोलवला. तू आजू मी म्हणतो तुझ्यामुळे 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 तुझ्या
नाही एक बधीर हे ते गाव सुधरायला लागलंय का गाव पेटायला लागले सगळं?
असं काय म्हणलं?
तुला ऐकायला आलं का?
ऐक.
गावात यात्रा कोणामुळं? त्याच्यामुळं त्याच्यामुळं. गावात लाईटिंग कोणामुळं? त्याच्यामुळं त्याच्यामुळं. आपली लग्न कोणामुळं? त्याच्यामुळं त्याच्यामुळं. आपल्याला बायका कोणामुळं? त्याच्यामुळं त्याच्यामुळं. त्यांना पोरं कोणामुळं? किशोर भाऊ तीन काढून घे, तीन.
काय किशोर भाऊ, अरे तुला एका खाली एक एका खाली एक नितीन कुमारनं काढलं म्हणून काय बिघडणार आहे का तुझं?
अरे माझ्यामुळे तुझ्या आईला मला मारलं एवढ्या माणसात तू.
तू काढ आमच्या बायकांना पोरण, आम्ही भरतो दवाखान्याचे बिल.
नाही तर काय?
तरी म्हणलं संजय, तुझ्या थोरल्या पोराचा चेहरा आणि त्याचा चेहरा सारखा दिसतोय.
काय रे?
तुझ्या आईला तुझ्या माझं थोरलं पोरग ह्याच्या पोरावानी एवढं बुटकं आहे वय. देव तुमचं वाटोळं करीन, देव तुमचा सत्यानाश करीन. चांगल्या मोर्चाला दृष्ट लावली तुमच्या मायला.
कोण म्हणलं मग?
हे
याला काय कळतंय मोर्चातले?
बघ की.
मोर्चा एक नंबर झाला राव.
मग?
हा मग आता ठरल्याप्रमाणे माझं 2500 तेवढं द्या.
देऊ वय.
500 दिला ऍडव्हान्स.
देऊ वय.
हा, द्या.
राहिलं 2500.
हा. द्या की.
काय दादा?
बोला दादा.
तापमान जास्त वाढल्यामुळे एटीएम बंद पडले. हा, एटीएम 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 बंद पडले. तेव्हा सकाळच्या पारी ये.
येणार की.
आणि जेवढं हाय तेवढं घे काढून. तुझ्या आईला तुझ्या इथं डोकी फोड जवळ पैसा मागायला आलाय. अरे मित्राला मित्र भेटला, थोडीफार चेष्टा मस्करी केल्याशिवाय मजा येत नाही. मला कशा करता बोलवलं? आपल्या गावासाठी कार्यक्रम आणला पाहिजे. हा, आपल्या सगळ्यांचं भरपूर करमणूक आणि मनोरंजन झालं पाहिजे. किशोर, संजू, भरत, पंकज, दत्ता, अरे मोर यात्रे मुक्कामी मोठा तमाशा आलाय. सर्वात मोठा तमाशा, महाराष्ट्र शासन जीवन गौरव पुरस्कार विजेता तमाशा. अहो एवढंच काय, राष्ट्रपती पुरस्कार विजेता नंबर 1 तमाशा, सर्वांचा चाहता तमाशा, दर्जेदार तमाशा, मंगला बनसोडे करवडीकर बाय धैर्यामध्ये. चला माझ्या भागात चला.